नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
येहळेगाव तुकाराम महाराज येथील सिमेंट नाल्यांचे अर्धवट काम करून गुत्तेदार फरार. येहळेगाव तुकाराम गावातून कामठा ते निवघा बाजार रस्ताही येहळेगाव येथे 80 मीटर सिमेंट रस्त्याचे काम करण्यात आले. पण हे काम अपूर्ण झाल्याने एकीकडे नालीचे काम पूर्ण करण्यात आले व दुसऱ्या बाजूच्या नालीचे काम केले नसल्यामुळे येहळेगाव येथील नागरिकांनी नाल्यांचे काम करण्यासाठी गुत्तेदार मत्तीम शेख कळमनुरी यांना विचारल्यास माझ्याकडे हे काम नाही असे उडवाउडवीचे उत्तर देत आहे. म्हणून गावातील नागरिक दिगंबर विठ्ठलराव काळे यांनी सार्वजनिक बांधकाम कळमनुरी यांना सदरील 2 वर्षापासून लेखी अर्ज पत्रव्यवहार देऊन पाठपुरावे करत असल्यास यांना कुठलेही उत्तर न देता तुम्हाला याबद्दल कळवण्यात येईल असे शासनाने सांगितले. पावसाचे पाणी व सांडपाणी रोडवरच्या कडे न जाता रोडच्या कडेने असलेल्या घरांमध्ये जात असल्याने गुत्तेदार व शासनावर येहळेगाव येथील नागरिक नाराजी व्यक्त करीत आहेत. लवकरात लवकर नालीचे व या घाण पाण्याचे विल्हेवाट न लावल्यास नागरिकांनी शासनास उपोषणाचा इशारा देखील दिला आहे.
माझं नाव आहे धारबा गोविंदराव टेकाळे, येहळेगाव तुकाराम येथील रहिवासी आहे. माझ्या गावामध्ये येळेगावमध्ये काही 2 वर्षापूर्वी सिमेंट रोडचं काम झालेलं आहे. त्यांनी गाव लगत असलेली नाली करण्यात आली उत्तरे साईडची आणि दक्षिणे साईडची नाली सोडल्यामुळे ते पाणी जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे ते पाणी अडवल्या गेल्यामुळे ते पाणी माझ्या घरात येत आहे. कारण रोडवरचं उलटून पाणी येत आहे आणि काही तिकडे शेताखालं पाणी येत आहे आणि आजी माझ्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा त्रास आहे आणि त्यांच्या फॅमिलीला किंवा लेकराबाळांना जीवितहानी किंवा कुठले जर काही झालं तर त्याला शासन जबाबदार काही विचारा आणि लवकरात लवकर ही नाली करावं ही आमची अशी मागणी आहे. आणि गुत्तेदारांना आम्ही फोन केल्या होता तर ते म्हणतात की तुमच्या गावातून आम्हाला अडथळा आहे. आता कोण अडथळा करते हे आम्हाला कल्पना नाही, पण ते आमची लवकरात लवकर नाली करावं. आणि गुत्तेदारांनी काम सोडून दिल्याबद्दल ते काम सोडून देऊन पळून गेलेले आहेत. त्यांनी पूर्ण बजेट दाखवावं आणि पूर्ण दोन्ही साईडची नाली आहे की नाही याची तक्रार घ्यावी आणि आमच्या साईडची नाली लवकरात लवकर करण्यात यावी ही मी शासनाला विनंती करतो. आणि शासनाने या गोष्टीची लवकरात लवकर दक्षता घ्यावी. आणि येहळेगाव तुकाराम हे गाव देवस्थानाचं गाव आहे. देवस्थानाच्या गावात जर असे प्रकार होत असतील तर बाकीच्या गावांनी काय करायचं आहे हे शासनाने लवकरात लवकर लक्षात घ्यावं ही माझी नम्र विनंती शासनाला आहे.
माझं नाव दिगंबर विठ्ठलराव काळे आहे. याच्यानंतर मी बरेच वेळेला पंचायतला, BNCला, तहसीलला, गटविकास अधिकाऱ्याला वारंवार अर्ज देऊन सुद्धा माझ्या कामाची कोणीही दखल घेतली नाही आतापर्यंत. त्याच्यामुळं माझ्या घरात पाणी जाण्यात प्रत्येक वेळेला जाण्यात आला आहे. या वर्षात या 2 वर्षे झाले, एकच वर्ष केला हे काम सुरू झाले. याच्या अगोदर मी 5-7 वर्ष केली पाठलाग करण्यात, कोणी दखल घेतली नाही. पंचायतच्या मेंबरनं घेतली नाही, ग्रामसेवकनं नाही, सरपंचानं नाही. करू करू म्हणले आणि पुन्हा काय काय करण्याचा प्रयत्न नाही. त्याच्यामुळे मला काम बंद केलेलं आहे साहेब. त्या त्या गुत्तेदाराचं मला काय नाव आठवत नाही. मात्र त्याला त्याला सांगितलं तर आमच्या बजेटमध्ये नाही म्हणले. आता आपण काय आमचं अर्ज दिले दिले साहेब, त्याचा पुढचा मार्ग तो हे करू, उपोषणचा पाऊल उचलून न झाल्यास.